कुडाळ तालुक्यातील नारूर गावचे सुपुत्र श्री कृष्णा नारायण सुद्रीक हे वनविभागाची बत्तीस वर्षे सेवा करून नियत वन वयोमानानुसार वयाच्या साठाव्या वर्षी वनपरिक्षेत्र कार्यालय कणकवली अंतर्गत वनपरिमंडळ दिगवळेमधून वनमजूर पदावरून शुक्रवारी एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी सेवानिवृत्त झाले. वनपरिक्षेत्र कार्यालय कणकवली अंतर्गत वनपरिमंडळ दिगवळे येथे वनविभागाच्या वतीने आज त्यांच्या सेवानिवृत्ती सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले. यावेळी डॉक्टर सुनील लाड, सहाय्यक वनसंरक्षक सावंतवाडी यांच्या हस्ते सेवानिवृत्त वनमजूर श्री कृष्णा नारायण सुद्रीक यांचा सपत्नीक सत्कार शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू देऊन करण्यात आला. यावेळी कणकवली वनसेवकांमार्फत तसेच वनक्षेत्रपाल कार्यालय कणकवली आणि वनपाल कार्यालय दिगवळे यांच्या वतीनेही शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर सुनील लाड, सहाय्यक वनसंरक्षक सावंतवाडी यांनी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवले. यावेळी श्री संदीप कुंभार, प्रभारी वनक्षेत्रपाल कणकवली, श्री अमित कटके, वनक्षेत्रपाल कडावल, कृष्णा नारायण सुद्रीक, वनमजूर दिगवळे, सौ रुक्मिणी कृष्णा सुद्रीक, व्ही व्ही मयेकर, नितीश भिसे शिवडाव सरपंच, श्री सर्जेराव पाटील वनपाल दिगवळे, सारिक फकीर वनपाल देवगड, शशिकांत साटम वनपाल दिगवळे, श्री सिद्धार्थ शिंदे वनरक्षक, प्रतिराज शिंदे वनरक्षक, अंजली सुतार वनरक्षक, सुखदेव गवळे वनरक्षक भिरवंडी, नारायण शिर्के वनसेवक दिगवळे, रुक्मिणी कृष्णा सुद्रीक, संजय राणे भडगाव, रुपेश गावडे, वृषाली सुद्रीक, गौरव सुद्रीक, सागर सुद्रीक, बालाजी तळेकर, कणकवलीमधील सर्व वनपाल, वनरक्षक, वनमजूर दिगवळे आणि नारूरमधील ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते.
उघडत नाही तुझा काय ते बघ कसा दिसतोय.
वनपरिमंडळ दिगवळे वनमजूर कृष्णा सुद्रीक हे वनविभागातील कणा होते. त्यांचे नर्सरीमध्ये चांगले स्किल होते. ते अनुभवी होते. आमचा खंबीर पाया होते. ते सेवानिवृत्त होत असल्याची खंत जाणवत आहे. ते सेवानिवृत्त झाले तरी त्यांना बोलावून त्यांच्या अनुभवाचा आणि मार्गदर्शनाचा लाभ वनरक्षकांनी घ्यावा असे मार्गदर्शन विविध मान्यवरांनी कौतुक करताना त्यांच्या कामाचे कौतुक केले.
आज आपण सर्वजण आज दिगवळे नर्सरी नर्सरी इथे उपस्थित आहोत, कारण आज कणकवली वनपरिक्षेत्रातील अ, श्री कृष्णात सुद्रीक यांचा आपण सेवापूर्ती कार्यक्रमासाठी आपण सर्वजण उपस्थित आहोत. सुद्रीक यांनी जवळपास ब्याण्णवपासून एकोणीसशे ब्याण्णवपासून आज तक जवळपास बत्तीस वर्ष वनविभागामध्ये सर्व्हिस केलेली आहे. त्यांनी काम करताना सावंतवाडी अ, वनपरिक्षेत्र, कडावल वनपरिक्षेत्र, कणकवली वनपरिक्षेत्र अशा विविध वनविभागाच्या भागामध्ये काम केलेलं आहे. खूप चांगल्या रीतीने त्यांनी आज काम करून ते सेवापूर्ती त्यांची होती आहे आणि ह्या सेवापूर्ती कार्यक्रमामध्ये आपण सर्वजण उपस्थित आहात. सर्वांचेही आभार. मला अध्यक्ष म्हणून तुम्ही या कार्यक्रमाला बोलवलं त्यासाठी सर्वांचे आभार. त्याचबरोबर वनमजूर हा वनविभागातील एक महत्त्वाचा घटक आहे. वनमजूर काय करतो, कारण वनमजूर आपला हा बऱ्यापैकी बऱ्यापैकी वनरक्षक, वनपाल आणि वनक्षेत्रपाल हे ट्रान्सफर होऊन तीन तीन वर्षांनी चेंज जात होऊन जातात. पण वनमजूर असा घटक आहे की तो त्याच रेंजमध्ये, त्याच गावामध्ये, ज्या गावामध्ये पोस्टिंग झालेलं आहे, ते जसे ब्याण्णवपासून आहेत आज तक आहे दोन हजार चोवीसपर्यंत, म्हणजे बत्तीस वर्ष झाले ते नाटळ दिगवडे ह्या आसपास त्यांचं प्रॉपर गाव नाटळ, त्याच्या आसपास ते सर्व्हिस करतायत. तर बऱ्याचशा गोष्टी इथले बाउंड्री पिलर्स असतील, बाउंड्री असेल, नवीन वनरक्षक वनपाल आले ह्यांना काय माहिती देण्याची असेल तर वनमजूर हा महत्त्वाचा घटक मानला जातो असं मला तरी वाटतं. कारण आपल्या ह्याच्यामध्ये बाउंड्री पिलर बघणे असेल, बाउंड्री पिलर्स दाखवायचे असतील तर आम्ही प्रत्येक वेळी वनमजूर कोण आहे, जुना कोण आहे, त्या गावामधील काय माहिती असेल, काही प्रॉब्लेम झाला तर आम्ही पहिल्यांदा हा कोणाला हाक मारतो तर वनमजूरला हाक मारतो. अशा पद्धतीने सुद्रीक यांनी खूप चांगल्या प्रकारे त्यांची सर्व्हिस पूर्ण केलेली आहे. त्यांना, त्यांच्या कुटुंबियांना, त्यांच्या पत्नींना, त्यांच्या मु मुलांना, मुलींना से उर्वरित आयुष्य हे सुखाचे, समृद्धीचे आणि भरभराटीचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. तसेच आजच्या कार्यक्रमासाठी उपवन संरक्षक रेड्डी साहेब स्वतः हजर राहणार होते, पण मीटिंगमुळे त्यांना हजर राहता नाही आलं. पण सेवापूर्ती कालावधीचे जे काही बेनिफिट्स आहेत ते त्यांनी आज मंजूर करून दिलेले आहेत. त्यामुळे सुद्रीक यांना त्यांचे जे काय सेवापूर्तीचे बेनिफिट्स आहेत ते त्यांना आज मिळून जातील आणि उर्वरित त्यांचं आयुष्य सुखाचं जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. Thank you.
Kudal तालुक्यातील नारूर गावचे सुपुत्र श्री कृष्णा नारायण सुद्रीक यांनी कुडाळ तालुक्यातील तिरवडे वनपरिमंडळ अंतर्गत नारूरमध्ये एक फेब्रुवारी एकोणीसशे ब्याण्णव रोजी वनमजूर म्हणून आपल्या सेवेला वनविभागात सुरुवात केली. आपल्या बत्तीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवा कालावधीमध्ये त्यांनी चाफेली वनपरिमंडळ, सावंतवाडी वनक्षेत्र, परिक्षेत्र आंबोली, चौकुळ देवगड तालुक्यासह कणकवली तालुक्यातील कणकवली वनपरिक्षेत्र कार्यालय तसेच वनपरिमंडळ दिगवळे येथे सेवा केली आणि दिगवळे वनपरिमंडळ येथे नियत वयोमानानुसार वयाच्या साठाव्या वर्षी सेवानिवृत्त झाले.
या मागे या.
आपल्या बत्तीस वर्षाच्या सेवा कालावधीमध्ये माझ्या वनविभागातील अधिकारी, कर्मचारी यांनी मला मार्गदर्शन केले, प्रेम आणि सहकार्य दिले, म्हणूनच मला वनविभागामध्ये चांगली सेवा करण्याची संधी मिळाली. आपण सेवानिवृत्त झालो तरी यापुढेही आपण वनविभागाच्या माझ्या सहकाऱ्यांना सहकार्य, मार्गदर्शन आणि मदत करण्यासाठी कटिबद्ध राहीन.
मी आजपर्यंत जी सेवा केली ती जवळजवळ कुडाळ तालुक्यात नारूर रांगण्यागडाच्या पायथ्याशी एकदम गाव वसलेलं आहे. तिथनं देवगड एकशे दहा ते एकशे वीस किलोमीटर लांब राहून शेती कम नोकरी अशी आजपर्यंत केली. ते फक्त मिसेस घरी असून ते सर्व मुलांचं आणि शेती सांभाळून फक्त मी देखरेख मध्ये मध्ये फोन लावून अपडेट फक्त घेत होतो आणि त्यांनी सांभाळलं, त्याचमध्ये मी एवढी बत्तीस वर्ष सेवा करू शकलो. नऊपासनं या सेवेत क कार्यरत आहे. आजपर्यंत मी पहिलं कुडाळ तालुक्यात नाव तिरवडा राऊंडमध्ये काम केलं, तिथनं चाफेली राऊंडमध्ये काम केलं, नर्सरीमध्ये काम केलं. त्यातनं सावंतवाडी डिव्हिजनमध्ये सावंतवाडी वनक्षेत्रामध्ये आंबोली अशा खतरनाक अस्वलाच्या भागात साडेचार वर्ष काम केलं. तिथे जवळजवळ पाचशे हेक्टर प्लांटेशन आपले बागेवाडी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पहिली रोपवन लागवड किंवा रोपण करणे कसे करणे हे तिथे शिकलो. त्यानंतर मग कुडाळ रेंजमध्ये नेरूळ राऊंडमध्ये साडेतीन वर्ष काम केलं. तिथे सायकलने प्रवास करून दहा पंधरा गावामध्ये जे वनक्षेत्र होतं त्या ठिकाणी संरक्षण कामी सायकलने प्रवास करून तिथे अथक परिश्रम घेऊन तिथे सागवान व इतर प्रजाती विपुल असल्यामुळे तोड व्हायच्या. तिथे कायम नाईट वगैरे करायचो आणि कायम नाईट दिवसपाळी नाईट दिवसपाळी करायचो. त्या टायमाला फक्त नऊशे रुपये पेमेंट होतं. तिथनं पुन्हा आम्हाला आठ वर्ष कमी केलं शासनाने आणि त्यानंतर दोन हजार बाराच्या जी आरने तेरामध्ये एक एक तेरामध्ये पुन्हा परमनंट म्हणून रुजू केलं. ते देवगडला तिथे सहा वर्ष काम केले देवगड राऊंडमध्ये. त्यातनं मग कणकवली रेंज ऑफिसमध्ये एक वर्ष काम केलं. न मग हे दिगंबर राऊंड कळसुली वनक्षेत्रात तिथे आता सहा सात वर्ष क कंटिन्यू काम केलं. नर्सरी, संरक्षण कामी, जंगल ब्युटी टोटली काम करत आहोत.
या ठिकाणी आपण कृष्णा सुद्रीक वनसेवक म्हणून आज आपल्या या कणकवली वनपरिक्षेत्रातून सेवानिवृत्त होत आहेत, तर त्यांचा सेवापूर्तीनिमित्त आपण आज हा कार्यक्रम आयोजित केला होता. तर या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या सहाय्यक वनसंरक्षक लाड साहेब आणि सर्व इतर वन विभागाचे अधिकारी, कर्मचारी आणि त्यांचे सर्व मित्र, आप्तेष्ट, कुटुंबीय.
यां यांच्या वतीनं मी त्यांना पहिलं सर्वप्रथम शुभेच्छा देतो त्यांच्या सेवापूर्तीनिमित्त. वनसेवक म्हणून आपल्या या वनविभागाच्या प्रदीर्घ सेवेतून ते आज सेवानिवृत्त होत आहेत. त्यांच्या सेवेदरम्यान त्यांनी सेव सावंतवाडी वनविभागातील विविध वनपरिक्षेत्रात आपली सेवा बजावली आहे. त्यांच्या या सेवेपासून सेवेदरम्यान त्यांनी विविध कामामध्ये आपला ठसा उमटवलेला आहे. त्यांच्या या अनुभवाचा आपला फायदा येणाऱ्या नवीन जे वनरक्षक म्हणून जॉईन झालेले आहेत त्यांनी त्यांना वेळोवेळी आपल्या कामानिमित्त त्यांना मार्गदर्शन घेऊन त्यांच्या अनुभवाचा फायदा घ्यावा अशी मी सर्वांना एक या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. आणि त्यांनीही आपल्या या सेवानिवृत्त आयुष्यात ज्यावेळेस ज्यावेळेस त्यांना वनविभागाची मदत लागेल किंवा वनविभागासंदर्भात काही काम करण्याची इच्छा असेल तर त्यांनी त्यावेळेस आपल्या वनविभागाशी संपर्क साधावा. नक्कीच त्यांना सर्व ती मदत केली जाईल. त्यांचं सेवानिवृत्त जीवन सुखी, समाधानी, आनंदी आणि निरोगी जावं ह्या इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय.
सन्माननीय कृष्णा सुद्रीक हे आमच्या वयाचेच आणि त्यांची सेवा ही आमच्या निसर्ग सौंदर्य सौंदर्याने नटलेल्या अशा महालक्ष्मी देवस्थान आणि त्या देवस्थानाच्या चहूबाजूने असलेला उंचच उंच डोंगर, निसर्गाने नटलेल्या अशा या फॉरेस्टमध्ये की या फॉरेस्टच्या एकूण पूर्ण मला वाटतं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ज्या फॉरेस्टचं नाव लौकिक आहे की नारूर वनक्षेत्र, आणि या वनक्षेत्रापासून सुरुवात झालेले आमचे सुद्रीक यांनी अगदी खडतर प्रवास केलेला आहे. बऱ्याच ठिकाणी सेवा झालेल्या आहेत त्यांच्या की नारूर, चाफेली, मठ, वेंगुर्ला अशा ठिकाणी जोखीम क्षेत्र, जे जोखीम फॉरेस्ट विभागामध्ये जोखीम क्षेत्रापैकी अशी दोडामार्गपासून अशा ठिकाणावर याने आपली सेवा बजावत बजावत या ठिकाणी आमच्या या नाठळसारख्या किंवा या कनेडी या क्षेत्रामध्ये त्यांची सेवा समाप्ती किंवा सेवा सेवापूर्ती म्हणूया. अगदी जीवन त्यांचं, जसं सरांनी आताच म्हणाले की मूर्ती लहान कीर्ती महान, त्यापैकीच एक असे असलेले सुद्रीक दादा आमचे की ज्यांनी अगदी आपल्या जीवाकडे सुद्धा कधी पाहिलं नाही. काम म्हटलं की हिरिरीनं त्या कामापर्यंत पोहोचणे आणि हसत खेळत ते काम पूर्ण करणे आणि सर्वांच्या सहकार्याने करणे आणि उगाचच काहीतरी बोलणे किंवा वायफळ काहीतरी चर्चा करत राहणे हा त्यांचा काही स्वभाव नव्हता. अशा या सर्व एकूण फॉरेस्ट अधिकाऱ्यांना गेली जवळजवळ वीस ते बावीस वर्ष त्यांची सेवा झाली असेल असं मला वाटतं की या सेवेमध्ये अगदी सचोटीने, निष्ठेने आणि आपले पूर्ण श्रम देऊन या क्षेत्रामध्ये त्यांनी कार्य केलं आणि या तमाम जे आपले अधिकारी वर्ग आहेत या अधिकारी वर्गाला सुद्धा त्यांनी आपलंसं केलेलं आहे. आपलंसं करताना कधी त्यांना त्यांचे त्यांची स्वतःची कामं बाजूला ठेवून, स्वतःचं घर घराकडची कामं बाजूला ठेवून, कौटुंबिक सर्व ज्या हेलपाट्या होत्या ह्या सगळ्या बाजूला ठेवून त्यांनी आजपर्यंत सेवा बजावल्यात. त्यांचा खरोखर हातखंडा म्हणावा लागेल की आपल्या तब्येतीकडे त्यांनी स्वतःच्या तब्येतीकडे कधीही पाहिलेलं नाही. अगदी निष्ठेने आणि सचोटीने त्यांनी सेवा बजावली आणि या फॉरेस्टसाठी त्यांचं योगदान हे खरोखरच आमच्या नारूर गावच्या सुद्रिक सुद्रिक हे माझे मामा आहे, आमचे मामा आणि असं त्यांचा संबंध आहे. आणि या सुद्रिकांच्या एक आमचं महालक्ष्मीचं एक लेकरू या वनक्षेत्रामध्ये एक कार्य करण्यास सहभागी झालं आणि योगदान देण्याचं भाग्य त्यांना मिळालं. मी या सेवानिवृत्तीपर या सेवापूर्तीपर या कार्यक्रमात मी त्यांच्या त्यांना पुढच्या जीवनासाठी त्यांच्या मुलाबाळांना, त्यांचे कुटुंबसुद्धा अगदी नीटनेटकं आणि उच्च स्तरावर त्यांची मुलंसुद्धा आता शिकतायत, ती सुद्धा चांगली त्यांना त्यांना शिक्षण त्यांचं चांगलं होऊ दे आणि त्यांचं पुढील आयुष्य अगदी समाधानाचं आणि सुखाचं होऊ दे असं मी आपल्या सर्वांच्या वतीने आमच्या महालक्ष्मीच्या चरणी आणि या ग्रामदेवतेच्या चरणी मी नतमस्तक होऊन मी त्यांना शुभेच्छा देतो आणि आपली रजा घेतो.
मार्फत अ, अ, लाट साहेबांचे, शिवसाहेब लाट साहेबांचे मी स्वागत करतो. अ, तसेच अ, आमचे कुंभार सर, अ, त्यांनी आम्हाला ह्या कार्यक्रमासाठी बरंच मदत केली. अ, ते त्यांचे सुद्धा आम्ही आमच्या परिमंडळामार्फत अ, आभार व्यक्त करतो. तसेच सर्व इथं उपस्थित आमचे मित्र, कलिग, माझे वनपाल, व वनरक्षक, तसेच माझे सहकारी अ, यांनी यासाठी आठवडाभर परिश्रम घेऊन अ, क- कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अ, जे काही मोलाचं सहकार्य लाभलं त्याबद्दल मी सगळ्यांचा आभार आभार मानून अ, आमचे अ, सुद्रिक, अ, मला इथे येऊन वर्षभरच झालं, पण आमची सगळी व्यवस्था अ, सुद्रिक भाऊच करत होते आणि त्यांच्या कामाची पद्धत अ, आणि कोणतंही काम सांगितलं किंवा टायमिंग त्याचा काही विषय नाही, तुम्हाला सांगितल्यापेक्षा ते काम करण्याची सचोटी आणि त्यांचा असणारा अनुभव, त्यांचा आम्हाला सहकार्य चांगलंच लाभलं. तसेच अ, ह्या कार्यक्रमाच्या अ, कार्यक्रमाच्या अ, दृष्टिकोनात त्यांच्या अ, केलेल्या कामाचा अ, खरोखर उल्लेखनीय असं काम आहे. इथून पुढं त्यांच्या अ, भविष्याला अ, चांगलं आरोग्य आणि हे लाभो आणि त्यांच्या अनुभवाचा इथून पुढे सुद्धा आम्हाला अ, लाभ व्हावा अशी त्यांच्याकडे अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द मी संपवतो.